उबाठा सेनेच्या नेत्या sushma andhare ह्या गल्लीबोळामध्ये लढणाऱ्या नेत्या असतील.
याच गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झालात, त्यांची मते तुम्ही घेतलीत. तुम्हाला गल्लीबोळातल्या लोकांनी मते देऊन चूक केली आहे का? आमदार देवयानी फरांदेजी यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही.
सातत्यानं भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांवर टीका करणाऱ्या सुषमा अंधारेंच्या निशाण्यावर आता नाशिकच्या आमदार devyani farande आलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांमधलं या दोघींमधले वाद आपण खरं तर बघतोय आणि त्याला कारण अर्थात ठरलंय ते म्हणजे ड्रग माफिया ललित पाटील प्रकरण. आणि याच मुद्द्यावर बोलत असताना अधिवेशनामध्ये devyani farande यांनी सुषमा अंधारेंचं नाव घेऊन थेट त्यांच्यावर टीका केलेली आहे आणि याच मुद्द्यामुळे पुन्हा एकदा या दोघींमध्ये जुंपल्याचंच पाहायला मिळालेलं आहे. devyani farande अधिवेशनामध्ये नेमकं काय म्हणाल्यात ते आधी ऐका.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, उबाठा सेनेच्या नेत्या sushma andhare ह्या गल्लीबोळामध्ये लढणाऱ्या नेत्या असतील, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडे आलेला एका निनावी पत्राच्या आधारावरती त्यांनी पुण्यामध्ये माझ्या विरोधामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. उदाहरणार्थ, तुमच्याकडे एखादं निनावी पत्र नाना पटोलेंच्या नावाने आलं आणि तुम्ही मुंबईमध्ये बसून पत्रकार परिषद घ्यावी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोलेंचं नाव नाही घेतलं, नाही, नाही, नाही उभे राहणार, नाही उभे राहणार अध्यक्ष महोदय.
नाव नको घेऊत, नाही तर परत ते उभे राहतील.
आणि नंतर ते पत्र तुम्ही सगळ्या पत्रकारांना वितरित करणं आणि ते पत्र मग नाना पटोलेंच्या मतदारसंघामध्ये जाणं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही माझ्या बाबतीमध्ये घटना घडली. ह्या पत्रामधला मजकूर अत्यंत चुकीचा. मी गेली 30 वर्ष राजकारणामध्ये विविध पदावरती लोकप्रतिनिधी या नात्याने निवडून येते. आजपर्यंत कधीही कोणावरती पुरावा नसताना कधीही आरोप केला नाही. ह्या ताईंकडे काही पुरावे असतील तर त्यांनी गृहमंत्र्यांना द्यावं. त्यांनी 28/11 पुण्यामधून पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्याच दिवशी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची चौकशी करण्याचं पत्र दिलं. आमच्या पोलीस आयुक्तांना मी पत्र त्या प्रकरणाचं चौकशी करण्याचं पत्र दिलं.
devyani farande या कधी मला आदरणीय सुषमाताई म्हणतात तर कधी गल्लीबोळातल्या नेत्या असा म्हणून माझा उल्लेख करतात तर कधी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या असाही त्या उल्लेख करतात. याचा अर्थ दर दिवशी देवयानी फरांदेंची भाषा ही बदलत असते, त्यामुळे त्यांची स्क्रिप्ट नक्की कोण लिहून देतं असा सवाल करत sushma andhare यांनी devyani farande यांच्यावर टीका केली आहे. sushma andhare नक्की काय म्हणाल्यात पहा.
आमदार देवयानी फरांदेजी यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही. म्हणजे सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलताना त्या म्हणाल्या की शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमाताई अंधारे. मग दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना ते असं म्हणाल्या की शिवसेनेच्या आदरणीय सुषमाताई अंधारे. तिसऱ्या दिवशी सभागृहाच्या पटलावर पुन्हा माझ्याबद्दल चर्चा करताना त्या म्हणाल्या की गल्लीबोळात काम करणाऱ्या sushma andhare. अर्थात त्या गल्लीबोळातल्या म्हणाल्या म्हणून मला वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु आपण एखाद्याला नेता वगैरे म्हटलं आणि विरोधकांनी लगेच आपल्या कुणीतरी वरिष्ठांनी चूक लक्षात आणून दिली म्हणून त्याला गल्लीबोळातला ठरवायचा असा काही प्रयत्न आहे का? पण मी गल्लीबोळातला असेल तर मग या संबंधाने पुन्हा दोन प्रश्न निर्माण होतात. त्यातला पहिला की जर मी गल्लीबोळात काम करणारा आहे आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नाही तर देवयानीची सभागृहाच्या पटलावर सलग 3 दिवस तुम्हाला माझी चर्चा का करावीशी वाटते? तुमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मागच्या हिवाळी अधिवेशनात माझा राजीनामा का मागावासा वाटला? आणि जर दुसरा प्रश्न की गल्लीबोळातली लोकं तुम्हाला इतकी हलक्या आणि कमी प्रतीची वाटत असतील तर मग याच गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झालात, त्यांची मते तुम्ही घेतलीत, तुम्हाला गल्लीबोळातल्या लोकांनी मते देऊन चूक केली आहे का? जर ती चूक असेल तर मग त्यांना ती सुधारून घ्यावी लागेल.